Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीतील प्रचारात भाजप आमदार महेश लांडगे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यातील वाद काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. महेश लांडगेंनी अजित पवारांचा एकेरी भाषेत उल्लेख करत त्यांना थेट चॅलेंज दिलं होतं. आता या दोघांच्या वादात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उडी घेतली आहे. तसेच शेरो शायरीच्या माध्यमातून अजित पवारांवर कट तसेच शेरो शायरीच्या माध्यमातून अजित पवारांवर टीका करत महेश लांडगेंना सल्ला दिलाय. आमचे महेश लांडगे जरा वैतागले होते, कारण निवडणुका आल्या की अनेकांना कंठ फुटतो, अनेक जण आरोप करतात. मात्र मी सांगू इच्छितो की परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये उनके फैले हुए पंख बोलते हैं और वही लोग जो खामोश रहते हैं अक्सर जमाने में जिनके हुनर बोलती है, असं म्हणत फडणवीसांनी शायरीतून टोला लगावला. तसंच महेश दादा, तुम्ही टीका करू नका, फक्त आपण केलेल्या कामांची आठवण करून द्या, म्हणजे टीका करण्याची गरज पडणार नाही, असा सल्ला फडणवीसांनी महेश लांडगेंना दिलाय. शहराची वाहतूक कोंडीतून मुक्तता करण्यासाठी तसंच नागरिकांना पेट्रोलवर जादा पैसे खर्च करावे लागू नये यासाठी मेट्रो आणि बसचा प्रवास मोफत देणार असल्याचं आश्वासन दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनाम्याद्वारे पुणेकरांना दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. आधीच तोट्यात असलेली पीएमपीएल आणि महापालिकेच्या आर्थिक गणिताची सोडवणूक करून हा मोफत प्रवास कसा देणार या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मात्र यावेळी पवार देऊ शकले नाहीये. आम्ही निवडणूक लागण्याआधीच तज्ज्ञ आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजप राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच शनिवारी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर केलेल्या संयुक्त जाहीरनाम्यातील घोषणेवरून भाजपचे नेते उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केली आहे. राज्याच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाची फाईल सहा महिने अडवून ठेवणारे अजित पवार पुणेकरांना मोफत केएमपी मेट्रो कशी देणार? मोफत प्रवासाचा निर्णय घ्यायचा असेल तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणावा लागेल, तसेच त्याचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच असेल, असं पाटील यांनी अजित पवारांना सुनावलंय. विधानसभा निवडणुकीवेळी मतदार यादीत घोळ असल्याचं निवडणूक आयोगाने मान्य केलं होतं. दुबार मतदारांचे एकाच ठिकाणी मतदान होईल असं जाहीर केलं असलं तरी तसं झालं नाही. महापालिका निवडणुकांमध्येही मतदार यादीतील घोळ कायम असून आयोगाचा सत्ताधाऱ्यांवर धाक राहिलेला नाही, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. अजित पवार हे रोज भाजपवर टीका करत असले तरी सत्तेसाठी भाजपला गोचिडासारखे चिटकून असल्याचा टोला देखील त्यांनी लगावलाय.
पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमनेसामने आले. प्रचाराच्या दरम्यान अजित पवार आणि आमदार महेश लांडगे यांनी एकमेकांवर टीका केली. महेश लांडगे यांनी अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत त्यांना आव्हान दिलं. त्यानंतर सूरज चव्हाण यांनीही त्याला प्रतिउत्तर दिलं. सोशल मीडियावर पोस्ट करत सूरज चव्हाण यांनी महेश लांडगे हा सुरुवातीला अजितदादांच्या तालमीत तयार झालेला पैलवान आहे. त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, वस्ताद नेहमी एक डाव राखून ठेवत असतो. अजितदादा ज्यावेळी डाव टाकतील त्यावेळी लांडगेंचं चीत होणं ठरलेलं आहे. लांडगेंसारखा लुटारू पैलवान पुन्हा राजकीय मैदानात दिसणार नाही याचीही काळजी घेतील. बापाची चप्पल पायात आली म्हणजे लांडगेंनी स्वतःला शहाणं समजू नये. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गंभीर गुन्हे असलेले भाई अण्णा दादा बाहेर येण्याची धडपड करत असले तरी कोर्ट आणि प्रशासनाने ठाम भूमिका घेतली आहे. प्रचारासाठी प्रवेशबंदी उठवणे, पॅरोल किंवा जामिनासाठी वकिलांमार्फत अर्जांचा सपाटा लावला असला तरी निवडणुका भयमुक्त, पारदर्शक आणि लोकशाही मूल्यांनुसार व्हाव्यात यावर कोर्ट आणि पोलीस ठाम असल्याने आरोपींचे अर्ज नामंजूर होतात. त्यामुळे गंभीर गुन्हे असलेले कोणतेही गुन्हेगार बाहेर येणार नसल्याचं कोर्टाने म्हटलंय. लंडनस्थित डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबई पोलिसांनी विमानतळावरूनच ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी फेसबुकवर पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला. संग्राम पाटील यांनी सोशल मीडियावर मोदी सरकारच्या विरोधात आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लिखाण केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या प्रकरणात भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे पोलिसांनी संग्राम पाटील यांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं सांगितलं जात आहे. मात्र चौकशीनंतर सोडून देण्यात आल्याचं संग्राम पाटील यांनी म्हटलंय. तसेच या प्रकरणात आपण कायदेशीर मार्गाने पुढे जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात कडाक्याची थंडी दिवसेंदिवस वाढत असून किमान तापमानात घट झाल्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागात थंडीच्या लाटेसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय हवामान विभागाने राज्यातील किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता वर्तवली असून आज गारठा कायम राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार किमान तापमान दहा अंशाखाली गेल्यास आणि सरासरीच्या तुलनेत चार पॉईंट पाच अंशाची घट झाल्यास थंडीची लाट, तर सहा पॉईंट पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र थंडीची लाट मानली जाते. त्यानुसार निफाड, धुळे, परभणी येथे थंडीची लाट सदृश्य स्थिती होती, तर उर्वरित राज्यात थंडीचा कडाका लक्षणीय वाढला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी हिंदू एकतेबाबत सनातनींसाठी मोठा संदेश दिला. सगळ्या हिंदूंनी जातीभेद मतभेद विसरून एक झालं पाहिजे. आपल्या सगळ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नको असं महत्त्वाचं विधान सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. मथुरामधील सनातन संस्कृती महोत्सव आयोजित कार्यक्रमात भागवत यांनी हे वक्तव्य केलंय. जगात जेवढे हिंदू आहेत त्यांनी हिंदू समाजातील व्यक्तींशी मैत्री केली पाहिजे, सौहार्द बाळगलं पाहिजे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणं या गोष्टी हिंदू समाजातील सगळ्याच व्यक्तींनी केल्या पाहिजेत. हिंदू समाजाने एकत्र आलं पाहिजे ही आपली गरज आहे, असंही मोहन भागवत यांनी या कार्यक्रमात म्हटलंय.
यूएस सेंट्रल कमांडने सिरियामध्ये आयसिसच्या अनेक ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात हवाई हल्ले सुरू केलेत. ही कारवाई ऑपरेशन हॉकॉय स्ट्राईकचा एक भाग म्हणून करण्यात आली आहे, ज्याचा उद्देश या प्रदेशात कार्यरत असलेल्या दहशतवादी नेटवर्कचा पूर्णपणे नाश करणे हा आहे. सेंटकॉमने सोशल मीडियावर ही माहिती शेअर केली आहे, ज्यामध्ये ही कारवाई दहशतवादीशी लढण्याच्या अमेरिकेच्या सततच्या वचनबद्धतेचा एक भाग आहे. या कारवाईचा उद्देश अमेरिकन सैन्य आणि सहयोगी दलांवर दहशतवादी हल्ले रोखणे, भविष्यातील धोके दूर करणे आणि प्रदेशातील सुरक्षा सुनिश्चित करणे असा आहे. जो कोणी आमच्या सैन्याला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, ते कुठेही असले तरी त्यांना शोधून त्यांचा नाश केला जाईल, असं देखील यात म्हटलंय.